लग्नानंतरही फुलत राहिलेले प्रेम. लग्न झाल्यावर प्रेम संपतं असं अनेकजण म्हणतात, पण आर्या आणि समीर यांची कथा याला अपवाद होती. लग्नाच्या पहिल्या दिवशी आर्या समीरच्या घरी आली. तेव्हा सगळं नवीन होतं. नवं घर, नवी माणसं, नवी जबाबदारी आणि समीर तिचा नवरा, पण अजूनही थोडासा अनोळखी. समीर फार बोलका नव्हता. आर्याला वाटायचं, याला माझी काळजी आहे का खरंच? पण त्याचं प्रेम शब्दांत नव्हे, कृतीत होतं. एक दिवस आर्याला ऑफिसमधून उशीर झाला. घरी आली तेव्हा तिला ताप होता. समीर काहीच न बोलता चहा करून आणला, औषध दिलं आणि संपूर्ण रात्र तिच्या बाजूला जागत बसला. त्या रात्री आर्याच्या डोळ्यात पाणी आलं होतं. ती मनात म्हणाली, हेच खरं प्रेम आहे. हळूहळू वाढलेलं प्रेम. दिवस जात होते, जबाबदाऱ्या वाढत होत्या, भांडणंही होत होती, कधी स्वयंपाकावरून, कधी वेळ न देण्यावरून. एकदा तर आर्या रागात माहेरी निघून गेली. समीर त्या रात्री झोपू शकला नाही. पहाटे तो थेट आर्याच्या घरी गेला. आई वडिलांसमोर तो म्हणाला, मी चुकलो असेल, पण माझं आयुष्य तिच्याशिवाय अपूर्ण आहे. तो हातात गुलाब घेऊन आर्यासमोर उभा राहिला आणि पहिल्यांदाच म्हणाला, मी तुझ्यावर प्रेम करतो. त्या क्षणी आर्याचं सगळं राग वितळून गेला. लग्नानंतर प्रेम म्हणजे दररोज I love you म्हणणं नाही, तर थकल्यावर एक चा कप चहा देणं. आर्या गरोदर राहिल्यावर समीर तिचा आधार बनला. रात्री जागणं, हॉस्पिटल फेऱ्या, तिच्या प्रत्येक अश्रूचा तोडगा काढणं. ती म्हणायची, तू आधी नवरा नाहीस, तू माझा मित्र आहेस. तर या गोष्टीचा कथेतून आपल्याला असा बोध मिळतो की आज त्यांच्या लग्नाला दहा वर्षे झाली आहेत. प्रेम अजूनही तसंच आहे, शांत, खोल आणि निखळ. आर्या म्हणते, लग्नानंतर प्रेम कमी होत नाही, ते समजून घेतल्यावर अजून गहीर होतं. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली तसे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सजेस्ट करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या स्टोरी ऐकायला आवडतील तसंही कमेंट बॉक्समध्ये मला सजेस्ट करा, मी त्या नक्की तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि ही स्टोरी तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. धन्यवाद.